36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी रविवारी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा तिवसा शहरातील प्राचीन मंदिर येथे मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम जन्मोत्सव सोहळा म्हणून संपूर्ण भारतवर्षामध्ये साजरा होणाऱ्या श्रीराम नवमीच्या निमित्तानं काँग्रेस पक्षनेत्या तथा माजी पालकमंत्री अमरावती जिल्हा ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर आणि तिवसा नगरपंचायतचे नगराध्यक्ष सौ प्रतिभा आणि गौरखेडे यांच्या हस्ते प्रभू श्रीराम जन्मोत्सव नवमीच्या निमित्तानं तिवसा येथील प्रभू श्रीराम मंदिर येथे दिनांक 6 एप्रिल 2025ला सायंकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी महाआरती आणि लाडू वाटप करण्यात आले व प्रभू श्रीराम यांची मिरवणूक काढण्यात आली. तसेच महिला भजन मंडळ यांची दिंडी काढण्यात आली. या नवमी महोत्सव सोहळ्यामध्ये शेकडो भाविक भक्तगण आणि महिला उपस्थित होत्या. ही मिरवणूक स्थळ समर्थ चौक तिवसा ते तिवसा शहरामध्ये काढण्यात आली. यावेळी उपस्थित तिवसा काँग्रेसचे कार्यकर्ते, तिवसा काँग्रेसचे तिवसा अध्यक्ष मुकुंदराव देशमुख, माजी जिल्हा परिषद सभापती दिलीपराव काळबंडे, माजी नगराध्यक्ष वैभव वानखडे, मुकुंदराव पुनसे, किशोरराव दिवे, नगरसेवक श्री योगेशभाऊ वानखडे, उपनगराध्यक्ष सौ प्रियाताई नरेंद्र विघ्ने, मंगलाताई सुनील बाखडे, श्री अमरभाऊ वानखडे, तिवसा शहर अध्यक्ष शेतूभाऊ देशमुख आदी तिवसा शहरातील महिला व पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन माजी आमदार यशोमतीताई ठाकूर मित्रमंडळ, नगरपंचायत, पंचायत, तिवसा शहर काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस कमिटी, युवक काँग्रेस यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा साजरा करण्यात आला. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.